संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये एकोणतीस नोव्हेंबरचे सीसीटीव्ही फुटेज पुढे आल्यानंतर आता आणखी एक धक्कादायक रील्स समोर आली आहे. यामध्ये वाल्मिक कराड कार्यालयात येताना आणि कार्यालयात त्याचा सत्कार करण्याचे फोटो आणि व्हिडिओ दिसत आहेत. आरोपी सुदर्शन घुलेच्या इंस्टाग्रामवर त्याने हा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे हे वाल्मिक कराडचा सत्कार करताना दिसत आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. सीसीटीव्ही व्हायरल झाल्यानंतर आतमध्ये नेमकं काय घडलं रील्सच्या माध्यमातून आपल्याला पुढं आलं आहे. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्वच आरोपी एकमेकांच्या संपर्कात असल्याची माहिती पुढे आली आहे. वाल्मिक कराडची आरोपीशी भेट कशासाठी होती यामागील कारण अद्यापही स्पष्ट नाही. यावर संबंधित यंत्रणाकडून चौकशी होण्याची शक्यता आहे. तसेच सुदर्शन घुले यांनी ही रील्स पोस्ट करून कोणता संदेश द्यायचा प्रयत्न केला हेही पाहणं महत्वाचं आहे. खंडणी प्रकरणातला सर्वात मोठा पुरावा मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. ज्या दिवशी अवादा पवन ऊर्जा कंपनीकडे खंडणी मागितली त्याच दिवशी सर्व आरोपी एकत्र आल्याचे व्हिडिओतून स्पष्ट दिसत आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस चे सीसीटीव्ही फुटेज असल्याचे सांगितले जात आहे. या सीसीटीव्हीच्या रूपाने खंडणी प्रकरणातला सर्वात मोठा पुरावा मिळाल्याचे बोलले जात आहे. विष्णू चाटे यांच्या केज शहरातील कार्यालयात वाल्मिक कराड आला होता. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड यांनी विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून आवादा कंपनीच्या व्यवस्थापकाला दोन कोटीची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणात हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा समजला जात आहे.